वास्तुशास्त्राचा उत्तम अभ्यासक. त्याही पलीकडे तो विधिज्ञ आहे, तो घरं बांधून द्यायचा. वास्तुशास्त्रज्ञ असल्यामुळे, शिल्पशास्त्रज्ञ असल्यामुळे तो सर्वांची उत्तम घरं बांधून द्यायचा. स्वामी महाराज सांगतात आर्थिक व्यवहार उत्तम असायचे आणि पॉझिटिव्हिटी असायची, जागेची शुद्धता तो करायचा. तसंच घरातील बाधांचं निराकरण करण्याचं त्याला ज्ञान होतं, कुठली कमतरता त्याला नव्हती. त्याचं बांधलेलं घर हे सुखाचं धाम होतं आणि सगळेजण हात जोडून उभे राहायचे. ज्यांना ज्यांना घरं बांधून दिली डोळ्यात आसू आणायचे, विधिज्ञा विधिज्ञा काय आम्हाला आनंद मिळतो रे आमच्या घरामध्ये, काय घर बांधलं, काय तुझ्या हातामध्ये जादू आहे. मला दत्तप्रभूंचा मी भक्त आहे आणि दत्तप्रभूंच्या त्या नित्य उपासनेनं, नित्य साधनेनं मला उपजत ज्ञान असं झालंय की मला कुठे जावं लागलं नाही, मला सगळ्या गोष्टी आपोआप येतात. माझी साधना प्रबल आहे, माझी उपासना प्रबल आहे आणि त्यामुळे मी एखाद्याचं काम घेतलं ते शुद्ध भावनेनं घेतो, शुद्ध ज्ञानानं घेतो आणि त्यामुळे तो विधिज्ञ सुप्रसिद्ध झाला. पण तो कधीही आपली भक्ती, दत्तभक्ती विसरला नाही.